नमस्कार. एका वर्षाने पुन्हा परततोय, तेही सिनेमागृहात अल्याड पल्याड.
माणसं जित्राब रातभर चकवा.
जून 2024 रोजी रिलीज झालेला आता री रिलीज होतोय 27 जून 2025 रोजी. पण परत का? एका वर्षानेच परत का? सलग 50 दिवस सिनेमा हाऊसमध्ये असलेला चित्रपट प्रेक्षकांच्या पसंतीमुळे पुन्हा आलाय की त्याचं अजून काही कारण आहे? या सगळ्या प्रश्नांची जर उत्तर तुम्हाला जाणून घ्यायची असतील तर आपल्या सानिकेत रिव्ह्यूज म्हणजेच saniket chitrapat samvad या आपल्या युट्यूब चॅनलवर आहे. त्यामध्ये मी strength, weak points, true verdict, positive aspects, negative aspects या सगळ्याबद्दल भाष्य केलेलं आहे. जाऊन नक्की बघा आणि कसं वाटलं हे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या चित्रपटाबद्दल जर बोलायचं झालं तर हा एक दंतकथा सांगणारा चित्रपट, ज्याची दंतकथा रचली आहे प्रीतम SK Patil यांनी, म्हणजेच आपल्या चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक. सोबतच या चित्रपटाच्या बीजीएमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्याचं पूर्ण श्रेय जातं अभिनय जगताप यांना. आर्ट डिरेक्टर योगेश इंगळे यांचंही काम अप्रतिम आहे. मेकअप दादा आपला अभिदादा म्हणजे आपला जवळचा लाडका अभिषेक पवार, याचा प्रॉस्थेटिक मध्ये कोणीच हात धरू शकत नाही असा, ज्याला सांस्कृतिक कला दर्पणने अल्याड पल्याडसाठी बेस्ट मेकअप आर्टिस्ट म्हणून गौरव केलाय. एकंदरीतच या संपूर्ण टीमने खूप छान काम केलंय. या चित्रपटाच्या कास्टिंग बद्दल बोलायलाच नको, अप्रतिम. सगळ्यांनी आपलं पात्र अतिशय उत्तम निभावलंय.
सिद्धी नाहीये मला.
हॉररपेक्षा कॉमेडी जास्त, पण जी कॉमेडी आहे ती उत्तम, तुम्हाला लोटपोट करून हसायला भाग पडेल अशी कॉमेडी असलेला हा चित्रपट. जर तुम्हाला हलका फुलका हॉरर कॉमेडी चित्रपट आवडत असेल तर वन टाइम वॉच हा चित्रपट नक्की योग्य आहे. मग वाट कसली बघताय? तुम्ही हा चित्रपट बघितलात का? थिएटरमध्ये नसेल बघितला तर पुन्हा संधी आहे, ती म्हणजे 27 जून 2025 रोजी. जाऊन बघा आणि मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा कसा वाटला. आणि हा, या चित्रपटाचा फुल रिव्ह्यू जर तुम्हाला हवा असेल तर तो आपल्या युट्यूब चॅनलवर म्हणजेच saniket chitrapat samvad Saniket Reviews तो अवेलेबल आहे. जाऊन बघा आणि मला नक्की कळवा. लवकरच भेटूया एका नवीन चित्रपटाचा रिव्ह्यू घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.